आज सकाळपासूनच संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये मतदानाची प्रक्रिया पार पाडली जात असून पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये देखील मतदारांनी मतदान केंद्रावर हजेरी लावायला सुरुवात केली आहे. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आणि महायुतीचे उमेदवार समाधान आवताडे यांनी देखील मंगळवेढा येथील इंग्लिश स्कूलमध्ये जाऊन आपला मतदानाचा हक्क सपत्नीक बजावला आहे. यावेळी त्यांच्यासोबत अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी माध्यमांशी बोलत असताना आमदार समाधान आवताडे यांनी आज सर्वांनीच घरातून बाहेर पडून मोठ्या प्रमाणामध्ये मतदान करून लोकशाहीचे हात बळकट करावे अशा पद्धतीचं आवाहन त्यांनी मतदारांना केलंय. त्यासोबतच या निवडणुकीमध्ये आपला विजय पक्का असल्याची खात्री देखील त्यांनी माध्यमांना बोलून दाखवली आहे.
लोकशाहीचा हा महाउत्सव आज या ठिकाणी आपण सर्वजण साजरी करतोय. मी सर्व मायबाप जनतेना या ठिकाणी नम्रपणे आवाहन करतो की आपण या लोकशाहीच्या या उत्सवामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं आणि आपलं आपलं मत त्या ठिकाणी मतपेटीमध्ये नोंदवावं हे नम्रपणे आवाहन करतो. आणि मला या निमित्तानं नक्की खात्री आहे, पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील सर्व जनता त्या ठिकाणी विकासाच्या पाठीमागं राहून त्या ठिकाणी विकासालाच मत देतील आणि 100% विजयाची खात्री राहील.